इकडे मस्त कासव पण दिसत आहेत, भरपूर कासव आहेत इथे आहे ना. तर मंदिराची एक गोष्ट सांगायची राहिली, तर गाभाऱ्यात जायचं असेल ना तर आपल्याला शर्ट आणि तर बरोबर नऊ एकतीस झालेत. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे नसरापूरजवळच बनेश्वर मंदिर आहे, तर ते बघायला, कारण आज सुट्टी पण आहे. म्हणलं थोडं बाहेर जाऊया आणि तुम्हाला पण थोडासा इथला नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. तर आता साडेनऊ वाजलेत, आम्ही आता तयार आहे. तर आपल्याला एक दीड तास लागेल. सरळ आपण एन एच फोर्टी एट घेऊन आहे ना आपला टोल प्लाझा क्रॉस करून आहे ना पुढे मग नसरापूरला जाणार आहे. नसरापूरपासून राईटला आपल्याला आतमध्ये जायला लागेल. तर एक दीड तास लागेल आपल्याला. खेड शिवापूरचा टोल प्लाझा आहे ना, तिथून मग आतमध्ये आपल्याला राईटला जायचं आहे नसरापूरमध्ये, आणि तिथून तिथेच आहे मग ते बनेश्वरचं मंदिर. तर तिथे गार्डन वगैरे पण आहे. तर म्हटलं आज वेळ आहे तर थोडं जाऊया, अश्वथला पण थोडं घेऊन चाललो आहे, तर त्याला पण थोडासा चेंज होईल. तर निघूया आत्ता, आत्ता तयार आहे मी. आता एक दीड तासात आपण पोचेल. चला अश्वथ जायचं. आता नऊ पस्तीस छत्तीस झाले आणि आपल्याला बरोबर एक तास तेवीस मिनटं दाखवतं इथून फिफ्टी सिक्स किलोमीटर. तर निघूया आता आणि आता आपण रोडला लागूया. आता आपण प्रवासात सुरुवात केली. ऊन आता वाढा लागले, कारण दहा वाजले तर भरपूर ऊन होते. पण म्हणलं आज थोडं जाऊन येऊया बाहेर, भरपूर दिवस झाले, दोन आठवडे तर झाले बाहेर नाही गेलो. तर म्हणलं आज जरा वेळ आहे, जरा बाहेर जाऊन येऊया. आता निघालो आहे, आपल्याला एक दीड तासात पोहोचेल आपण. चला आता रोडला लागूया. डायरेक्ट सिटीच्या बाहेर पडतो आणि मग आपण कंटिन्यू करूया, कारण सिटीमधलं काय ट्रॅफिक दाखवणार तुम्हाला. तर थोडं बाहेर पडूया आणि मग कंटिन्यू करूया. आता आपण बाणेर क्रॉस केले, नऊ नाही आत्ता दहा वाजून तीन मिनटं झाले. तर एक पंधरा मिनटं लागली आपल्याला बाणेरपर्यंत यायला. तर आत्ता ट्रॅफिक आहे, कारण आज शनिवार आहे मला वाटतं, त्यामुळं ट्रॅफिक आहे. तर अजून एक तास तर लागेल आपल्याला जायला. तर बघूया आपण कधीपर्यंत पोहोचतोय. मला वाटतं अकरा वाजतील, अकरा सव्वा अकरा. तर बघूया कधीपर्यंत पोहोचतोय. तर आत्ता सुरू आहे आपला प्रवास. दहा पंचवीस झाले आणि आपण आत्ता कात्रज बायपास क्रॉस केला आणि पुढे आलो.
अजून आपल्याला एक चाळीस मिनटं लागतील पोचायला, कारण तिथे मागे थोडं कोथरूड जवळ आहे ना, थोडं ट्रॅफिक होतं आणि स्लो झाली ना गाडी, त्यामुळं. मग आत्ता आपण कात्रज बायपास क्रॉस केला आहे आणि पुढे आपला जो पुढे कात्रज बोगदा आहे पुढे त्याची तिकडे चाललो आहे, नरेच्या पुढे. तर बघूया अजून किती वेळ लागतो. आता इकडे थोडं ट्रॅफिक कमी झालं आहे, कारण इंटरनल ट्रॅफिक असतं ना, ते तिकडे कात्रज बायपासकडे गेले, त्यामुळं आता बघूया आपला प्रवास सुरू आहे, अजून किती वेळ लागतो. आपण कात्रजचा नवीन बोगदा आहे जो फोर्टी एटला आहे, एन एच फोर्टी एटला, तिथेपर्यंत पोहोचलो आहे. अजून एक अर्धा तास तर लागेल आपल्याला. आपल्याला आधी खेड शिवापूरचा टोल आहे ना तो क्रॉस करायचा आहे, तिथून मग पुढे आपण नसरापूरपासून राईट घेणार आहे. तर आता आपण नवीन कात्रज बोगद्यापर्यंत आलो आहे.
ओ बाबा बुकदाया बुकदा तुझ्या
बोगदा खेड शिवापूरच्या टोल नाक्यावर पोचलो आपण आणि दहा त्रेचाळीस झाले. आपल्याला अजून एक वीस मिनटं लागतील पोचायला. आता टोल भरूया आणि मग कंटिन्यू करूया.
या
आलो आहे आपण खेड शिवापूरपासून पुढे आलो आहे आणि एक पंधरा मिनटं लागतील आपल्याला. अजून एक आठ किलोमीटर आहे. थांब अश्वत, अश्वतचा दंगा सुरू आहे.
अरे थांब ना अश्व तिकडे.
<laughs> मस्त दंगा करतो. एक पंधरा मिनटं लागतील आपल्याला, पंधरा वीस मिनिटामध्ये पोहोचू आपण. इथे नसरापूरच्या तिथे आलो आहे. इथनं आपण आता लेफ्ट घेणार आहे आणि मग राईट घ्यायचा पलीकडे जायला. सहा मिनटं लागतील आपल्याला अजून आणि बरोबर अकराला आपण इथे पोचलो. दहा एकोणसाठ झाले म्हणजे अकरा वाजल्यात. थोडं ट्रॅफिक झालं इथे नसरापूरमध्ये. तर इथून आता आपण फक्त राईट घ्यायचा आहे आणि मग आपण पोचणार आहे. आपण पोचलो आता गेटच्या आतमध्ये आलो आहे आणि इथेच पुढे पार्किंग आहे, तर तिथेपर्यंत पोहोचतो. गाडी जाते पूर्ण आतपर्यंत आणि तिथे पोहोचूया आपण. मस्त झाड आहे तिकडे हिरवी हिरवी. तर पोचलो आपण आत्ता इथे बनेश्वरच्या इथे. तर आपल्याला बरोबर वाजले सव्वा अकरा वाजले आणि इथं आपण गाडी पूर्ण आतपर्यंत आणली. इथे पार्क केली आहे मस्त सावलीला आणि मस्त जागा आहे. इथून आतमध्ये मंदिर आहे, तर आता आपण मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊया. मस्त परिसर आहे इकडे. आज गर्दी पण थोडी कमी आहे, पण आहेत गाड्या बऱ्यापैकी. आता जाऊया आतमध्ये आणि थोडा परिसर वगैरे फिरून बघूया कसा आहे.
इथे मंदिर आहे.
इकडे इकडे.
फुल घेऊया आपण, फुल घेऊन जाऊया की आता. चल आधी फुल घेऊ मग काढू ना. इकडे जरा आपण देवाला फुलं घेऊन जाऊया.
पेढे देऊ.
ते जाताना येतं की का आतमध्ये द्यायला लागते काय?
पेढे म्हणजे कासव मासे खात्यात ना.
हां हां हां.
हे पण देते एक फळ बाहेर लवकरच.
कितीला प्लेट आहे?
शंभर रुपये.
चला आता इकडे मस्त कासव पण दिसत आहेत, भरपूर कासव आहेत इथे आहे ना.
हे बघ.
तिकडे पा मासे आहेत, इकडे कासव आहे. हे बघा कसं बसलं. इथे नंदी आहे, इथे नंदी आहे. इकडे गोमुता मुखातनं पाणी वगैरे येत असेल कुंडात. भरपूर कासव आहेत है ना. कासव
हे खात नाही माहिती.
तिथे का बसले?
असं आहे मंदिर आहे.
तिथे का बसले तू?
इकडे मंदिर आहे आतमध्ये.
आणि का शिकवते काय हो?
कासव
तिथे का बसले तू?
बसले ते उन्हाला, थंडी वाजते म्हणून. आणि इकडे मासे आहेत, मासे खाते काय?
पेढा खातोय ना.
आणि एकदा आपण इकडं दर्शन घेऊन आतमध्ये आलोय. हो खेळायचं ना. आणि इकडं असं उद्यान आहे, तर आपण इकडे लहान मुलांना वगैरे घ्यायचं असेल तर खेळायला चांगलं आहे. तर थोडं बघूया इकडे, थोडं टाइमपास करूया आणि थोडं अश्वथला खेळायला खेळूया. इकडे असं उद्यान आहे मस्त.
भरपूर मोठा आहे इकडं आतमध्ये पण. इकडनं दर्शन घेऊन आपण आत येतो आणि वीस रुपये एंट्री आहे. हे बघ इकडे, तर वीस रुपये एंट्री आहे. आपण आतमध्ये येऊन थोडा आराम करू शकतो. इकडे थोडं इथे आतमध्ये आलो तर वीस रुपये तिकीट आहे. इथून आपण आतमध्ये गार्डन वगैरे आहे, असं असं आपण खेळू शकतो लहान मुलं असतील तर. आणि मस्त आहे इकडे उन्हाळ्यात मस्त हिरवी हिरवी झाडं आहेत, मस्त वाटते. आणि भरपूर सारे झाडं आहेत तिथे, जंगलच आहे पूर्ण. आणि इकडे आतमध्ये मंदिर आहे. तर मंदिराची एक गोष्ट सांगायची राहिली तर गाभाऱ्यात जायचं असेल ना तर आपल्याला शर्ट आणि बेल्ट काढून जायला लागते. तर म्हणजे फक्त जेंट्सना, लेडीजना आतमध्ये गेल गेलं तर काय प्रॉब्लेम नाही, पण जेंट्स असतील ना तर शर्ट आणि बेल्ट असतो ना आपला, ते काढून जायला लागते. तर कोणी येणार असेल तर बनियन वगैरे <laughs> घालायला लागेल, कारण मी बनियन घातले घातलेलं नव्हतं, पण गेलो मी तसंच जाऊन आलो. तर थोडंसं येताना त्याची काळजी घ्या. बाकी मस्त परिसर आहे ते. इथे अश्वत्थ खेळते थोडा.
बघला बघत
ते पंधरा वीस मिनटं जरा बसलो, खेळलो जरा, अशाला खेळवलं. इकडे मस्त आहे. इकडे आतमध्ये शाळा पण आहे वाटतं. तर असं हे किड्स झोन आहे, इथे खेळलो जरा. आता पलीकडे जाऊया जरा
बसायचं ते कुठं
आणि बसूया थोडे थोडं फिरून येऊया पुढनं. तिथे आहे ना पुढे धबधबा वगैरे काहीतरी असं आहे, म्हणजे पावसाळ्यात असेल, आता तर नसेल, उन्हाळा आहे, पण बघून येऊया पुढे कसा परिसर आहे.
कुठे माकड
इकडनं आपण धबधब्याकडे चाललो आहे आतमध्ये, म्हणजे पावसाळ्यात धबधबा असेल, आता तर उन्हाळ्यात काय नसेलच, तरी पण एकदा जाऊन बघूया कसा परिसर आहे इकडे. आणि भरपूर मोठं गार्डन आहे असं इथे.
कुठे माकड कुठे
माकड वरती असेल झाडावर, बघ आहे काय झाडावर, बघ दिसते का वर?
कसं कुठे नाही नाही ते खाऊ पण खायला गेले.
नाही आहे. हम्म, खाऊ खायला गेले. इकडे ओपन जिम आहे वाटतं.
कसं कुठं खाऊ खायला गेले ते.
इकडे असं उद्यान आहे इकडे, पण इकडे धबधबा कुठे तिकडे शोधत चाललो आहे. तर मस्त इकडे सावली आहे मस्त,
डबल्या डबल्या कुकुट आहे.
बघूया आहे का. हे बघ इकडे लिहिलं आहे, इकडे बघूया थोडं पाणी असेल तर, केवढं पाणी. इकडे वॉशरूम वगैरे पण आहे आतमध्ये आल्यावर, जर कोणाला जायचं असेल तर.
ओ बाबा तिकडे
हां इकडे बघूया,
तिकडे नाही तिकडे
तिकडे नाही इकडेच आहे.
का
इकडे बघ किती मोठं आहे
काय काय म्हणते?
जंगल है ना,
आपण जंगलात येतो.
किती मोठा जंगल आहे. तिकडे आलो आपण खाली, इकडे बघूया काय. इथे बघा, इथे खाली धबधबा आहे, म्हणजे इथे पाणी जात असणार आहे, पण आता पावसाळा नाही आहे, उन्हाळा आहे, त्यामुळे इकडे <laughs> वाघ आहे तिकडं.
वाघ आहे तिकडे वाघ.
तर साठलेलं पाणी आहे, त्यामुळे आम्ही काही खाली जात नाही आता. तर पावसाळ्यात वगैरे असेल ना तर इकडे धबधबा येईल, इथनं खाली जायला वाटेल. हा आता आपण परत जाऊया.
कुठून खायचं
पावसाळ्यात आलं तर असतं रे पाणी तिकडे, आता उन्हाळ्यात कुठे पाणी आहे, काही काहीच नाही आहे पाणी तिकडं. चला आता परत आपण बाहेर जाऊया मंदिराच्या तिथे एक्झिटला. जाता जाता आणि काहीतरी तिथे पार्कमध्ये आहे, ते जाता जाता बघून जाऊया मग.
कुठे आहे पाय?
तिथे जिराफ वगैरे होतं ना, ते बघूया मग जाऊया.
कुठे देव
आहे तिथे पुढे दाखवतो.
नाही. ओ बाबा
इकडे कमळ लॉन म्हणून आहे, तर इकडे असे मस्त हत्ती वगैरे ठेवलेत, आतमध्ये नसतं जायलेत.
आतमध्ये जाऊया, आतमध्ये.
आणि इकडे जिराफ वगैरे आहेत, म्हणजे स्टॅच्यू आहेत. इकडे टायगर बघ अशात, हा बाई इथे टायगर आहे,
आपण कुठून जायचं?
हे बाई इथे टायगर आहे. कशा टायगर
चला ना, आपण कुठून जायचं?
आतमध्ये नसतं जायलेत.
आतमध्ये जाऊन देत नाहीत रे.
असे लहान मुलांसाठी भारी आहे बघायला. बाहेर जाऊया गाडीकडे मस्त.
मला असं पाहिजे.
आणि अशाला जरा आईस्क्रीम वगैरे खायचे, जरा खाऊया आणि मग आपण परतीचा प्रवास करूया.
मला भूक लागली, असं खाऊया.
आईस्क्रीम खाणार आहेस?
चला, काय बघ तिथे थार गाडी आणि इकडे आपली गाडी आहे का? दिसली? सावली नाही. जरा गाडी गरम झाली भरपूर उन्हामध्ये, जरा ए सी चालू करून उघडी ठेवली, जरा गार होईल. आणि असा हा परिसर झाले आपलं दर्शन वगैरे, आता निघायचं आहे आपण. तर इथून आता इथून आता परत सरळ घरीच जाणार आहे, त्यामुळे घरकडचं काय परत आता रिटर्नचं शूट करत नाही प्रवास, सरळ हायवे घ्यायचा आणि परत घरी जायचं. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. हा होता आपला आजचा बनेश्वरचा व्हिडिओ. जर इथंपर्यंत बघितला असेल तर Like आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.